हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की थोडंसं स्टायलिश दिसण्यासाठी आपण दोन गोष्टी करू शकतो. म्हणजे आपण जेव्हा पंजाबी ड्रेस घालतो तर आपण दुपट्टा नॉर्मली असा घेतो, म्हणजे आपला ड्रेस कितीही महागातला असला तरी त्याचा लुक आपण घालवतो, कारण अशा याच्याने घातलं तर ते ओल्ड fashion वाटतं. पण जर आपण दुपट्टा घेण्याची स्टाईल थोडीशी चेंज केली, कुठलंही अंगप्रदर्शन न करता आपण जर फक्त दुपट्टा घेण्याची अशी स्टाईल ठेवली तर साध्याशा ड्रेसला देखील एकदम हटके छान असा लूक येतो आणि यात आपण खूप उठून दिसतो. त्यानंतर आपण दुसरी चूक करतो ती म्हणजे जेव्हा आपण ड्रेस निवडत असतो तेव्हा आपण टी व्ही serial मध्ये किंवा फक्त सध्या ट्रेंडमध्ये आहेत म्हणून आपण कधीतरी टॉप किंवा कुर्ता सेट वगैरे मागवतो आणि ते असे ड्रेस जे म्हणजे serial मध्ये वगैरे दाखवले जातात की डगला fashion आहे तसे घाला किंवा मग त्याच्यावर खूप मोठ्या मोठ्या फ्लॉवर्सची डिझाईन आहे असे आपण घेतो. पण खरंच ते आपल्याला सूट होतात का? तर नाही, ते आपण हौसेखातर घेतो आणि ते साईडला पडतात, कारण ते एवढे खास ते दिसत नाहीत. पण जर त्या उलट थोडेसे फिटिंगमधले टॉप आपण घातले किंवा मग असे डिझ म्हणजे प्लेन आणि त्यांच्यावर प्रिंटेड पॅन्ट किंवा मग लाईट कलरचे आणि थोडेसे फिटिंगमधले असलेले टॉप जर आपण घातले तरीही आपला लूक खूप छान दिसतो, जो की साध्याशा ड्रेसमध्येही येतो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.